दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस शिर्डीत गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशानं आलेल्या सराईत गुन्हेगारास गावठी कट्ट्यासह शिर्डी पोलिसांनी अटक केल्यानं मोठी उडाली आहे शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक पंधरा मे रोजी रात्री आठच्या सुमारास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना गोपनीय बातमीदारामार्फत गुप्त बातमी मिळाली की शिर्डीतील मध्यवर्ती ठिकाणी गणपती पॅलेस रोड येथे रस्त्याच्या कडेला सुदर्शन शशिकांत वाणी नामक तरुणाकडे गावठी कट्टा असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे पोलीस हेड कॉन्स्टेबल बाबासाहेब खेडकर पोलीस कॉन्स्टेबल केवल सिंग राजपूत पोलीस कॉन्स्टेबल सतपाल शिंदे पोलीस कॉन्स्टेबल गरदास कॉ पोलीस कॉन्स्टेबल घुले यांना समक्ष बोलावून याबाबत माहिती देऊन सदर तरुणावर कारवाईसाठी विशेष पथक स्थापन केलं त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे पोलीस स्टॅप पंच असे खाजगी वाहनाने गणपती पॅलेस रिंगरोडकडे रवाना झाले सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गणपती पॅलेसच्या उजवीकडील दिशेला हॉटेल सहवासमोर रस्त्याच्या कडेला अंधारात एक तरुण उभा होता तो पोलिसांना पाहून पळून जाऊ ना त्या सा पोलिसांनी थांबवण्याचा इशारा केला असता तो पळत असताना पोलीस कॉन्स्टेबल सतपाल शिंदे यांनी त्याचा सनसटाईल पाठलाग करून शिताफिनं ताब्यात घेतलं त्यास त्याचं नावगाव व पत्ता विचारला असता त्यानं त्याचं सुदर्शन शशिकांत वाणी व चोवीस वर्ष राहणार साकुरी शिवशिर्डी व तालुका राहता असं असल्याचं सांगितलं त्याची अंग अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला पाण्याच्या आत खोसलेला एक पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा व त्याचे मॅग्नीजमध्ये एक जिवंत कारतूस मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतलं असून त्याच्याविरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन तसेच पोलीस कॉन्स्टेबल सिंग राजपूत यांचे फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्रेपन्न अब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस सात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे हे करत आहेत सदरची कामगिरी ही जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुवर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार सहायक पोलीस निरीक्षक सागर काळे पोलीस हेड कॉन्स्टेबल बाबासाहेब खेडकर पोलीस कॉन्स्टेबल केवलसिंग राजपूत पोलीस कॉन्स्टेबल सतपाल शिंदे पोलीस कॉन्स्टेबल गरदास पोलीस कॉन्स्टेबल घुले यांनी केली आहे आरोपी सुदर्शन वाणी हा काही दिवसांपूर्वी साई मंदिरापासून हाकेच्या अंतरावर दिवसा तलवार घेऊन दहशत निर्माण केल्याच्या प्रकरणी देखील फिर्यादी असल्याचं आहे तर या प्रकरणी आरोपीसोबत आणखी कोणी साथीदार यात सामील आहेत का तसेच हा गावठी कट्टा त्याने कोठून आणला कोणाला विकणार होता सदर कट्टा कुठे तयार झाला यांचं थेट शिर्डीपर्यंत हा कट्टा दाखल झाल्यानं शिर्डीत आणखीन कोणाकडे गावठी कट्टे आहेत का या अनुषंगानं शिर्डी पोलीस तपास करत असून यात आणखी कोणी साथीदार असतील तर त्यांना देखील जेरबंद करण्यात येईल असं उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीषवामणे यांनी सांगितलं दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील व परिसरातील नागरिकांना शिर्डी पोलीस स्टेशनकडून आवाहन करण्यात आले आहे की कोणालाही संशयित इसम विनापरवाना अग्निशस्त्र व धारधार तलवार कोयता बाळगत असल्याबाबत माहिती मिळाल्यास शिर्डी पोलीस स्टेशनच्या फोन नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन शिर्डी पोलिसांनी केलं आहे आपण शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सध्या गस्तीचं प्रमाण वाढवलेलं आहे अशाच प्रकारे गस्त घालत असताना आपल्या पोलीस स्टेशनच्या जे गस्तीवरील कर्मचारी आहे यांना एक गोपनीय माहिती मिळाली का जो एक कुख्यात आपल्याकडे गुंडा आहे ज्याच्यावर यापूर्वी पण आपल्याकडे काही गुन्हे दाखल शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखवले राहता पोलीस स्टेशनला गुन्हा त्याच्यावर दरोडा वगैरे असे गुन्हे दाखवले हा गुन्हेगार याचा आपण बऱ्याच दिवसापासून शोध घेत होतो तो हॉटेल गणपती पॅलेस याच्या आजूबाजूला फिरत असल्याची आपल्याला माहिती भेटली होती या माहितीच्या आधारे आपण पेट्रोलिंगच्या दरम्यान तो आपल्याला दिसून आल्याने आपले जे कर्मचारी होते त्यांनी त्याची जडती घेतली या जडती दरम्यान त्याच्याकडे एक गावठी कट्टा मिळून आलेला आहे तसेच एक जिवंत काडतोस पण आपण त्याच्याकडून जप्त केलेला आहे याच्यानंतर आपण त्याच्या त्याची मान्य न्यायालयाकडून तीन दिवसाची पोलीस कस्टडी घेतली होती याच्यातून त्याने आपल्याला हे कट्टा कोणाला तरी विकण्याच्या तो उद्देशाने आला होता अशी माहिती त्याने आपल्याला दिलेली आहे तसेच त्याने कट्टा जिथून आणलेला आहे तिथे आपण पुढील तपासात त्या कट्टा त्याने कोणाकडून मिळवला याचा पण पुढील तपास करत आहोत पोलीस कस्टडी दरम्यान त्याने आपल्याला त्याच्यासोबत कुण कुणी आपल्याला असल्याचं आढळून आलेलं नाहीये तरी पण आपण त्याच्याकडून अजून कसून चौकशी करत आहोत का त्याचे कोणी साथीदार होते का किंवा यांच्यासोबत मिळून त्याचा काही आणखी गुन्हा करण्याचा काही विचार होता का याचा आपण अधिक तपास करत आहोत साथीदार मिळून आज आपण त्याला अटक करून त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करू सदरचे अग्निशास्त्र जे आपण जप्त केलेलं आहे याची अंदाज किंमत पंचवीस हजार असून हे गावठी बनावटीच आहे तर ते नेमकं कुठं बनवलं गेलंय त्याची निर्मिती कुठं झाली याचं पण आपण अजून तपास करत आहोत ही कारवाई नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे साहेब यांनी जी विशेष मोहीम राबवली होती जे अवैध शस्त्र आहेत त्यांच्या संदर्भात त्या कारवाई दरम्यान आपली ही कारवाई झालेली आहे आणि या कारवाई दरम्यान आपण जो गावठी कट्टा जप्त केलेला आहे त्याच्यामुळे अं आपल्या आप शिर्डी उपविभागातील गुन्हेगारीला आळा बसण्यास नक्कीच मदत होईल आपल्या जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तसेच श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक मान्य वैभव कलुबर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार ए पी आय सागर काळे तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल खेडकर पोलीस कॉन्स्टेबल राजपूत पोलीस कॉन्स्टेबल शिंदे पोलीस कॉन्स्टेबल गर्दास आणि पोलीस कॉन्स्टेबल भुले यांनी अतिशय नियोजनपूर्वक सापळा रचून सदरच्या अट्टल आरोपीला कारवाई दरम्यान ताब्यात घेतलेला आहे प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे साई न्यूज शिर्डी खुशखबर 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 शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा त्वरा करा। प्ले ग्रुप नर्सरी ज्युनियर के जी परंपरा असलेली संस्था नवीन भव्य इमारती डिजिटल क्लासरूम विविध खेळांची सुविधा अनुभवी शिक्षक वृंद स्पोकन इंग्लिश वर भर पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल तर त्वरा करा आजच आपला प्रवेश निश्चित करा ठिकाण साई गुरुकुल इंग्लिश मिडीयम स्कूल शिर्डी पिंपळवाडी रोड शिर्डी संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील प्राध्यापक सौ कुर्हे मंगला एन मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉ सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट। रोड अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्के शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी खुशखबर खुशखबर श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई, पावन साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे सर्व सुविधा युक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅट मध्ये वास्तव्यास जाणार आहात तेव्हा त्वरा करा आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा